नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाच्या काही टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच भरपूर कामामध्ये मदत होईल आणि भरपूर पैशांची बचत देखील करता येईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. आजकाल वातावरणाच्या बदलामुळे खूप जास्त घरामध्ये माशा होऊ लागलेल्या आहेत आणि तुम्ही न्यूजमध्ये ऐकलंच असेल की माशामुळे खूप मोठा एक आजार पसरत आहे. तर त्याला थांबवण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुरक्षितता आणण्यासाठी एक छोटासा उपाय हा नक्की करा. इथे आपल्याला एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाका आणि त्यामध्ये डेटॉल टाका. हे मिश्रण आपण मिक्स करून एका बॉटलमध्ये देखील भरपूर बनवून ठेवू शकतो, म्हणजे दररोज आपल्याला वापरता येईल. आणि याला आपल्याला वापरायचं आहे फरशी पुसण्यासाठी. म्हणजे काय, तुमच्या घरामध्ये जर असं वातावरणाच्या बदलामुळे म्हणा किंवा थोडंफार लहान मुलं असतील, इकडे तिकडे काही खरकटं सांडत असेल म्हणून माशा होत असतील, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये यामुळे एकही माशी दिसणार नाही आणि त्यासोबतच रोगराई देखील घरामध्ये पसरणार नाही. नक्की हा उपाय करा, खूपच छान फ्रेश वाटतं, छान सुगंधही घरामध्ये येतो. त्याचसोबत अगदी आपल्या घरामध्ये जे फरशीवरती इकडे तिकडे किडे फिरत असतात, छोटे मोठे चिलट म्हणा, ते देखील निघून जातात. याचे भरपूर फायदे आहेत, नक्की ट्राय करा. आणि यानंतरची आपली टीप आहे, आपल्याकडे अशा प्रकारे आपण जेव्हा काही मागवतो किंवा एखादी वस्तू घेतली की त्यावरती फ्री अशा प्रकारे सॉसचे पॅकेट मिळतात, जे की काही जण वापरतात, पण बरेच घरामध्ये जर पडून असतील, एक्सपायर झालेले असतील तर काय करायचं, त्यासाठी बघा इथे आपल्याला जसं तुम्ही जर मोठा सॉसचं पॅकेट जरी घेत असाल, टोमॅटो सॉसचं ते जरी असेल आणि खराब झालं असेल तर ते अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. आपल्याकडे असणारी तांबे पितळेची भांडी घासायची म्हणलं की एकतर मेहनत लागते, हात दुखायला लागतात, पण या सॉसच्या मदतीने ही भांडी काही सेकंदातच न घासता अगदी चमकायला लागतात. तर आता बघा इथे सॉस असा लावून ठेवायचा आणि अगदी थोडंसं आपल्याला असं एक दोन वेळा चोळून घेतलं की बघू शकता जिथे सॉस लावलेला होता तो भाग कसा चमकत आहे. नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे तांबे पितळेची भांडी स्वच्छ करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघू शकता इथे एक पितळेचं एक भांडं होतं, त्यावरती देखील मी याला असं टाकलेलं आहे. आणि तुमच्याकडे जर सॉस नसेल तर सरळ तुम्ही टोमॅटो देखील मिक्सरमध्ये फिरवून घेतला आणि त्याचा रस जरी यावरती टाकला तरी ही भांडी खूप छान चमकायला लागतात. यानंतरची आपली टीप आहे, आता सकाळची एवढी घाई गडबड असते किंवा दिवसभरामध्ये घाई गडबडीत चुकून आपल्या हाताला भाजल्या जातं, जसं की चपाती किंवा भाकरीची वाफ म्हणा किंवा काही भांडं आपल्या हाताला पोळलं असेल तर तिथे कोलगेट लावा, टूथपेस्ट लावा असं सांगितलं जातं, ज्यामुळे फोड येत नाहीत. पण मी आज असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला टूथपेस्ट वापरायची गरज पडणार नाही, कारण की त्यामध्ये केमिकल असल्यामुळे थोड्या वेळासाठी ते चांगलं वाटतं, परत स्किन आपली खराब होऊ शकते, काळे डाग होऊ शकतात. तर त्यासाठी काय करायचं, सरळ आपल्या किचनमध्येच आपल्याला कधी अशा प्रकारे भाजतं तर आपल्याला घ्यायचं आहे पीठ. इथे गव्हाचं पीठ किंवा इतर ज्वारी बाजरीचं पीठ देखील तुम्ही वापरू शकता. गव्हाचं थोडं थंड पीठ असतं तर मी गव्हाचं वापरते आणि हे गव्हाचं पीठ असं थोडंसं टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला थोडं पाणी यावरती टाकून याला यावरती असं लावून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही एका वाटीमध्ये देखील हे तयार करू शकता, पण वाटी भरवायची गरज नाही. थोडंसं असं पीठ टाका, ओला हात घ्या आणि याला असं फिरवून घ्या. अगदी काही सेकंदातच तुम्हाला आराम मिळेल, थंड वाटायला लागतं. भाजलं असेल तर फोड येत नाहीत, अजिबात तुम्हाला काही त्रास होणार नाही. एकदा ट्राय करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण की मला माहीत आहे महिलांना नेहमी हाताला भाजत राहतं आणि तसंच ते काम करत राहतात, पण या उपायामुळे नक्कीच त्यांना आराम मिळेल. टूथपेस्ट बरेच जण लावतात, पण ते न लावता तुम्ही हे पीठ लावा, जेणेकरून कोणतंही नुकसान होणार नाही. यानंतरची आपली टीप आहे बटाट्यासाठी. आता पावसाळ्यामध्ये खास कर वातावरणाच्या बदलामुळे, ऊन येत नसल्यामुळे काय होतं, भरपूर गोष्टी भाज्या खराब होतात. त्यातच बटाटा जरी आपण घरामध्ये असा आणून ठेवला की तो उगवायला लागतो एकतर, किंवा तो अशा प्रकारे सडतो, खराब होतो. तर असं होऊ नये यासाठी एक छोटंसं काम करा, किंवा जरी थोडाफार उगवलेला बटाटा असेल, सडत असेल तर तो देखील वापरात कसा आणायचा ते देखील आपण बघणार आहोत. तर आता बटाटा आपण बाजारातून घेऊन आलो की अगोदर स्वच्छ धुवायचा, स्वच्छ धुवून याला कोरडं करायचं. बरेच जण ओलंच याला ठेवतात, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच ठेवा, पण धुवून कोरडं करा आणि त्यानंतर कुठे हवेदार जिथे जागा आहे, जाळीदार एखादी टोपली असेल तर त्यामध्ये ठेवा, जेणेकरून हे खराब होत नाहीत. त्याचसोबत खराब झालेला बटाटा कसा वापरायचा ते बघूयात. तर आता बघा एका साईडने हा खराब झाला होता, तर मी याला असं कट केलेला आहे. आतमध्ये देखील हा थोडाफार खराब आहे, पण याला मोड देखील आलेले आहेत, बघू शकता. तर आता आपण आपल्या घरामध्ये कुंडी काही रोपं लावलेलीच असतात, त्या कुंडीमध्ये याला असं रोवायचं. काही याला वेगळं असं करायची गरज नाही, बघायची गरज नाही, असं फक्त याला असं रोवून द्या. तुम्ही बघाल काही दिवसानंतर खूप छान आपला बटाटा येतो. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला याची अपडेट नक्कीच देईल. मागच्या वर्षी देखील मी अशा प्रकारे बटाटे दोन तीन लावले होते, त्याला छोटे छोटे खूप छान बटाटे आले होते. नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतरची आपली टीप आहे, बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुलांना काही द्यायचं म्हणलं, शाळेमध्ये एखादा डब्बा असो किंवा प्रवासामध्ये आपल्याला काही घेऊन जायचं म्हणलं की त्याचं झाकण उघडतं की काय असा आपल्याला प्रश्न पडतो. कारण की बॅगमध्ये याला ठेवायचं म्हणलं तर बाकी वस्तू यामुळे खराब होऊ शकतात, कपडे घाण होतात. तर असं होऊ नये यासाठी लहान मुलांना देत असाल किंवा प्रवासामध्ये पाहिजे असेल तर एक छोटंसं काम करा, जेणेकरून याचं झाकण अजिबात लीक करणार नाही किंवा हे उघडणार नाही. तर यासाठी आपल्याला इथे वापरायचे आहे सिल्वर फॉईल. तुमच्याकडे जर सिल्वर फॉईल नसेल तर तुम्ही चॉकलेटचं जे आतमधील रॅपर असतं कडक ते देखील वापरू शकता, फक्त छोट्या बरणीसाठी ते कामी येईल. तर आता बघा हे सिल्वर फॉईल आपल्याला अशी लावायची आहे, दाबून लावायची. यामुळे जे झाकण आहे ते अजिबात लीक होत नाही, यामधून काही गळत नाही. त्यासोबत खूपच सेफली आपण याला बॅगमध्ये ठेवून कुठेही घेऊन जाऊ शकतो. वेगळी अशी पॉलिथिन कॅरी बॅग काही लावायची गरज पडत नाही. बघू शकता खूप छान हे असं टाईट बसतं. त्यासोबत तुमची जर पाण्याची किंवा लहान मुलांच्या दुधाच्या बॉटल असतील तर त्याला देखील तुम्ही हा प्रयोग करू शकता. कारण की काय होतं, लहान मुलांच्या बॉटल देखील दुधाच्या किंवा पाण्याच्या देखील ते उघडण्याची शक्यता असते किंवा लहान मुलाचं दूध तुम्हाला गरम घेऊन जायचं असेल तर त्या बॉटलला सिल्वर फॉईल अशा प्रकारे गुंडाळून ठेवा, म्हणजे लहान मुलांचं दूध खराब होणार नाही आणि तशाला तसं ते गरम राहतं. यानंतरची आपली टीप आहे कुकरसाठी. आता बघा कुकर असो किंवा इतर कोणतंही भांडं, आपण त्याची जी बुडं असतात ती काळी झाली की घासून घासून पार हात दुखायला लागतात, पण ही काय स्वच्छ होत नाहीत. पण ही भांडी खराब होऊ नयेत किंवा बऱ्याच वेळा गॅस संपत आला की काळसर काळीक सोडतो, त्यामुळे काळे भांडे होतात. किंवा तुम्हाला जर एखादं गॅसवरील भांडं चुलीवर वापरायचं असेल तर त्यासाठी एक छोटीशी टीप, जेणेकरून अजिबात तुमचे भांडे खालच्या बाजूने काळे होणार नाहीत. तर आता बघा इथे मी कुकर घेतलेला आहे. हे कुकर माझं खूप दिवसापासूनचं आहे, तरी पण खालचा भाग अजून काळा झालेला नाही, कारण की मी नेहमी बऱ्याच वेळा काय करते, एकतर गॅस संपत आला, थोडा गॅस असा काळीक सोडायला लागला, भांडे काळे व्हायला लागले की हा उपाय करते. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे मीठ. तर बघा थोडंसं आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं आपण टाकणार आहोत पाणी, अगदी थोडंसं वापरायचं. आणि जर चुलीवर वापरायचं असेल तर चुलीवर सेम प्रोसेस करू शकता. तसं तर माती लावल्याने देखील आपली भांडी काळी होत नाहीत, पण आता माती कुठे येणार किंवा दररोज माती लावा, थोडंसं ते किचकट वाटतं, त्यामुळे मीठ खूप छान हा सोपा उपाय आहे, पर्याय आहे मातीला. तर आता बघा इथे पाणी टाकून मीठ मी असं भांड्याच्या खालच्या बाजूला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. जेवढं तुम्हाला वाटतं की काळं भांडं होऊ शकतं तेवढं असं लावून घ्या. अगदी काही सेकंदातच हे पूर्णपणे वाळतं आणि एक यावरती अशी लेयर थर जमा होतो, ज्यामुळे आपली भांडी काळी होत नाहीत. अगदी चुलीवर देखील आपण याला वापरू शकतो. बघू शकता किती छान ही अशी कोटिंग आपण तयार केलेली आहे. नक्कीच तुम्हाला पण भांडे घासायला कमी मेहनत लागेल आणि आपली कामं देखील लवकर होतील. तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.